बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर शहरात माडीपेठ भागात काल रात्री दोन गटातील वादात तुफान दगडफेक व वाहनांची जाळपोळ. निवडणुकीच्या वादातून दोन गटात वाद होऊन दगडफेक व जाळपोळीची घटना. शहरात एकशे चौवेचाळीस कलम लागू. मेहकर शहर बंद व बाजारपेठही बंद. पोलिसांकडून दंगेखोरांची धरपकड सुरू. एकवीस दंगे दरोडेखोरा दंगेखोरांना घेतले ताब्यात. मेहकर शहरात संचारबंदी आदेश लागू करण्यात आले असून शहराच्या सीमा बंद करण्यात आल्या आहेत. पोलिसांचं कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. सध्या मेहकर शहरात शांतता असून बाजारपेठ संपूर्णपणे बंद आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे दोन गटामध्ये काल वाद होऊन दगडफेक झाल्याची घटना माडीपेठ भागात घडली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन शिवसेना अमोरसमोर उभे ठाकल्याने हा वाद होऊन प्र प्रचंड दगडफेक व जाळपोळ घटनी जाळपोळ झाली आहे. दरम्यान पोलिसांनी दंगेखोरांची धरपकड सुरू केली असून एकवीस दंगे दंगेखोरांना ताब्यात घेतले आहे. सध्या शहरामध्ये संचारबंदी लागू करण्यात आली असून शहरात शांतता आहे, मात्र बाजारपेठ संपूर्णपणे बंद आहे. निवडणुकीच्या वादातून माडीपेठ भागात दोन गटात वाद होऊन दगडफेक व जाळपोळची घटना घडली. यामध्ये अनेक वाहने जाळण्यात आल्याची माहिती मिळाली असून पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला आहे. सध्या शांतता असली तरी संपूर्ण बाजारपेठ बंद असून मेहकर शहराच्या सीमा बंद करण्यात आल्या आहेत.